ओला दुष्काळातून वगळून सर्व शेतकऱ्याला अन्याय केलेला आहे. तेव्हा या जी आरचं या ठिकाणी आमच्या नेत्याच्या वतीने हाताळणे सर्व जिल्हा कमिटीच्या हस्ते या जी आरचं या ठिकाणी होणे होत आहे.
त्याचं संपूर्ण सातबारा कोरा झाला पाहिजे आणि pik vima कंपनीला जे पैसे देण्यात येत आहे ते सगळे पैसे शेतकऱ्यांना देण्यात यावं. आणि गेली चार महिने ज्या पावसामुळे शेती गेली, माती गेली, पिकं गेली, माणसं मेली, जनावरं मेली आणि त्याचप्रमाणे चार महिने जो गावातला शेतमजूर आहे त्याचीही चार महिन्यामधली जे मजुरी बुडाली त्याचेसुद्धा महिना तीस हजार रुपये दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीला घेऊन आम्ही या ठिकाणी आज हा मोर्चा काढतो आहोत. भावांनो, महाराष्ट्राचा सरकार केवळ साडेआठ हजार रुपये आतापर्यंत जाहीर केलेला आहे. केवळ कोणाचे सत्तर टक्के, कोणाचे पन्नास टक्के याप्रमाणे तीन हजारापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा झालेला आहे. आमचं म्हणणं आहे, सरकारने जाहीर केलेले साडे अठरा हजार रुपये जे सरकार म्हणतो तो फसवा जाहीर झालेला आहे. कारण जे जी आर काढण्यात आलेले महाराष्ट्रासाठी त्याच्यामध्ये नांदेड जिल्हा नाही आहे आणि म्हणून ताबडतोब आम्ही या ठिकाणी त्या सरकारचा निषेध करतो. साडे अठरा हजार रुपये तुम्ही तरी तुम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या खात्याला टाकणार आहात का? टाकलं पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने कर्जमाफीच्या बाबतीमध्ये एक शब्दाने सुद्धा बोललेलं नाही आहे. मजुरांच्या नुकसान भरपाईसाठी सरकार बोलत नाही आहे. जनावरांना सुद्धा जी काही नुकसान भरपाई आहे ती अतिशय तुटपुंजी आहे.